नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मित्रांनो, आज जोगवडी तालुका बारामती जिल्हा पुणे येथे ओपनचे भव्यदिव्य मैदान संपन्न होत आहे. या मैदानात नामांकित नंदी दाखल झालेले आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण एक ते वीस गटात कोणते नंदी गटपास झाले हे बघितले आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते चाळीस गटात कोणते नंदी गटपास झाले, गाडीचे ड्रायव्हर कोण होते हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. गट क्रमांक एकवीस तास क्रमांक पाच मध्ये माऊली व सूर्या गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते पंकज. गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक तीन मध्ये धावलेली गाडी गटपास झाली. गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चार मध्ये धावलेली गाडी गटपास झाली, मल्हार व छोटा मल्हारची. गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक पाच मध्ये धावलेली गाडी गटपास झाली व गाडीचे ड्रायव्हर होते संजू ड्रायव्हर. गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोन मध्ये भारत व परश्या हे गटपास झाले व गाडीचे ड्रायव्हर होते बंटी ड्रायव्हर. गट क्रमांक सव्वीस मध्ये तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी गटपास झाली. गाडीचे ड्रायव्हर होते रंगा ड्रायव्हर. गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक पाच मध्ये रायफल गटपास झाला. गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक पाच मध्ये के जी एफ व रामा गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते छोटा ड्रायव्हर मायगावकर. गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक चार मध्ये पिस्टन बावीस अकरा व कॉकटेल गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते सिंगम ड्रायव्हर. गट क्रमांक तीस मध्ये तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी गटपास झाली. गट क्रमांक एकतीस तास क्रमांक चार मध्ये शंभू गटपास झाला. गट क्रमांक बत्तीस मध्ये तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी गटपास झाली. गट क्रमांक तेहतीस तास क्रमांक पाच मध्ये राजा व पवन गटपास झाले. गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी गटपास झाली. गाडीचे ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. याच गटात वेगाचा शेवट सर्जा व पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल होता. ही गाडी तोंडाला कॉल झाली व निकाल तास क्रमांक पाच मध्ये धावलेल्या गाडीने घातला. गट क्रमांक पस्तीस तास क्रमांक तीन मध्ये सरदार व वाडग्या गटपास झाले. गट क्रमांक छत्तीस तास क्रमांक चार मध्ये काजव गटपास झाला. गाडीचे ड्रायव्हर होते शुभम ड्रायव्हर दिवेकर.
गट क्रमांक सदोतीस तास क्रमांक पाच मध्ये फुरसुंगीचा बैजा व पक्षा गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते छोटा ड्रायव्हर कोराळे. फुरसुंगीचा बैजा खूप दिवसातून मैदानात दाखल झाला आहे. बघूया कमबॅक करतोय का. गट क्रमांक अडतीस तास क्रमांक चार मध्ये सैतान व कारकिलकरांचा सुंदर गटपास झाले. गाडीचे ड्रायव्हर होते छोटा ड्रायव्हर मायगावकर. गट क्रमांक एकोणचाळीस तास क्रमांक चार मध्ये हरण्या व मुरुमचा लाय लायटर गटपास झाले. गट क्रमांक चाळीस मध्ये तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी गटपास झाली. गाडीचे ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.